बाळासाहेब यांच्या तर्फे पाचशे रुपये पप्पो सलगर खांबेवाडी यांचाही मानाचा भेटा माझा सन्मान होतोय आपण सुद्धा आत मध्ये यावा एक महाराष्ट्रातली स्टार कुस्ती लागली गावचे एक मिनिट हे संकेत थांब गावचे पोलीस पटेल माझी सरपंच दीपक हरभे पुणे येथे प्रॅक्टिस करतो महाराष्ट्र केसरी बाळा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सौंदी गावचे सरपंच ज्योतिराव आबा मेजा एक हजार रुपयाचं बक्षी त्या कुस्तीसाठी याला ताण म्हणतात किती म्हणतोय लक्ष्मी कुस्ती पहा ही कुस्ती पाच मिनिटाच्या वर वेळ घेत नाही मी धनाजी मदने बोलतोय गेली चौदा वर्षे कॉमेटरी क्षेत्रात मी कुस्ती बघा आता संकेत आणि लक्ष्मी जर त्यांची नैसर्गिक कुस्ती केली तर कुस्तीचा निकाल पाच मिनिटाच्या आतमध्ये लागतोय मैदान बघावं मीर घावांना जावावं सन्मान्य जयराम बाप्पा तर्फे त्या कुस्तीसाठी पाचशे रुपये पंच फिर राहा गौतम शिंदे विरोध पैलवान वह्या धुट आत या जगी कुस्ती लागते विठ्ठल हाकी विरोध पैलवान अनिकेत राठोड आत या किरण जाधव विरोध पहिलवान सुजित अमित जगदाळे आपली कुस्ती लागते लगेच आत या बंडू लोकरी ढवळस विरोध हरी खटकी उमेश काके पट्टा आणि हा लक्ष्मण आबा सिद्धे डवळस यांचा पट्टा अशी गोष्टी मध्ये लागलेली आहे चेअरमन दयानंद घरगोळे यांच्याकडून कुस्ती साठी शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे चेअरमन साहेबांचा मी आभार आहे किरण जाधव अमित जगदाळे लगेच कपडे काढून वेळ लावूच नका लगेच तुमची कुस्ती लागते काय करू नको श्रीराम गरवले पाटील यांच्याकडून कुस्ती कॉमेट्रीचं ध्वज करून चारशे रुपयाचं बक्षीस पक्क कर पक्क कर पाटील देणाऱ्यानं घेत जावे घेणाऱ्यानं घेत जावे काय करू नको घेता देणाराचे दान दार हात सुद्धा आमच्यापर्यंत पोचावे बंडू लोकरे अतिशय गरिबीतला पोरगा उद्याच भविष्य हे लक्ष्मीबाबा शिंदेचा पट्टा सांशेच पोरगा येता नवी शिक्षण घेत आणि वजन आहे अडुसष्ट किलो असा कुस्ती छत्राचा कालखंड या महाराष्ट्रात होऊन गेला साहेब इथे बसलेले आहे आज राजकीय आकार्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये नारायणाबा पाटलांच एका मोठ्या पैलवानाचं नाव आहे ते नारायणाबा पाटील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीशे ब्याण्णवच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन झाला की राज्य आपला सर्वात मोठा पैलवान म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन पाहिजे माणसं उठून देऊ नको जेव्हा तुम्ही महाराज चॅम्पियन होता का तेव्हा चॅम्पियन मी सांगितलं होतकीच बोरगा